जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या निवडणुकांचं सध्या रणधुमाळी सुरू आहे. जिल्ह्याभरामध्ये विविध पंचायत समितीचे सर्कल असतील, म्हणजे गण असतील किंवा जिल्हा परिषदचे गट असतील, या सगळ्यामध्ये जोरदार लढत आपल्याला पाहायला मिळत आहे. congress पार्टी असेल किंवा मग भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, सगळ्याच पक्षांचे उमेदवार कमी जास्त प्रमाणामध्ये आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आपण सध्या तांदुळजा जिल्हा परिषद सर्कलमध्ये येणाऱ्या गाधवड पंचायत समिती या गणाच्या संदर्भामध्ये आज आपण अपडेट करणार आहोत. तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे असलेले उमेदवार ॲडव्होकेट विनायक रतनराव शिंदे यांच्यासोबत आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. थोडक्यात त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत. समजून घेऊयात की कशा पद्धतीनं कोणकोणते मुद्दे घेऊन ते लोकांमध्ये जात आहेत, कशा पद्धतीचा प्रतिसाद त्यांना या प्रचाराच्या माध्यमातून भेटत आहे. सर, तुमचं चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार
सगळ्यात पहिला प्रश्न सर, किंवा सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला असं विचारेल की कृपया आपल्या मतदार बंधूंना आपला परिचय द्यावा.
सर्वांना, नमस्कार. मी ॲडव्होकेट विनायक रतनराव शिंदे. माझं मूळ गाव माटेफळ म्हणून आहे.
हम्म.
इथं आमच्याच गणामध्ये गाव आहे ते लातूर तालुक्यात.
हम्म.
माझं शिक्षण B com L L B झालेलं आहे. मी एक शेतकरी कुटुंबातलाच आहे आणि लातूर येथे जिल्हा न्यायालयामध्ये मी वकिली करतो.
हम्म.
वकिली करत असताना अनेकदा काही ग्रामीण भागातले लोक येतात, त्या माध्यमातून समाजसेवेची मला पूर्वीपासूनच आवड असल्यामुळे
हम्म.
अनेक सामाजिक संस्थेशी मी जोडल्या गेलेलो आहे.
हम्म. हम्म.
यातच माटेफळ हे गाव
हम्म.
आदर्श गाव योजनेमध्ये आणण्यासाठी स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून विशेष प्रयत्न मी आणि माझ्या टीमनं केलेत.
हम्म. हम्म.
त्या माध्यमातून आमचं गाव समृद्ध होईल असा मला पूर्ण विश्वास आहे.
हम्म.
ते आदर्श गाव प्रकल्प आता सुरुवातीच्या टप्प्यात आहे. ह्या वर्षामध्ये त्याची संपूर्णपणे अंमलबजावणी होईल.
हम्म.
वकिली क्षेत्रातही काम करत असताना मला या सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे अनेक सामाजिक संस्थेशी मी जोडल्या गेलेलो आहे. आमच्या गावातील राजर्षी शाहू सामाजिक दायित्व मंच ही संस्था फार चांगली काम करते. अनेकदा सेवाभावी संस्थांना किंवा अनेकांना मार्गदर्शन करण्याच्या भूमिकेत मी असतो.
ठीक आहे. म्हणजे सर पेशाने वकील आहेत आणि त्याचबरोबर अनेक साऱ्या सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करत असलेल्या संस्थांमध्ये ते आहेत. सेवाभावी संस्थांच्या माध्यमातून लोकांची सेवा करण्याचं काम ते सतत नेहमी करत असतात. विशेषतः ते याच गणातील म्हणजेच माटेफळ गावचे सुद्धा आहेत आणि माटेफळ गावाला आदर्श गाव करण्यासाठी त्यांचे महत्त्वाचे प्रयत्न राहिलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून गाव आदर्श गाव म्हणून एक नावारूपाला आलेलं आहे. सर, आपल्यासाठी पुढचा प्रश्न असा आहे की आता आपण सध्या लोकांमध्ये मागच्या बऱ्याच दिवसापासून प्रचार करत जात आहात, लोकांपर्यंत पोहोचत असा आहात. आता थोडेसे दिवस शिल्लक राहिलेत, म्हणजे मला वाटतं एक दोन दिवसच राहिले काहीतरी आहे ना.
हां, तर तुम्ही आतापर्यंत कोणते महत्त्वाचे मुद्दे घेऊन लोकांपर्यंत गेलात आणि कशा पद्धतीचा प्रचार आपण करत आहात?
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक आमचा ह्या जाहीरनाम्यामध्येच आम्ही एक पाच ठळक मुद्दे समोर लोकांसमोर घेऊन जातो आहे आणि आम्ही त्या मुद्द्यांवर विशेष काम करणार आहोत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यातले युवकांचा हा प्रामुख्याने मुद्दा आहे.
हम्म.
दिव्यांग बांधवांकडे लक्ष नाही आहे शासनाकडे.
हम्म. हम्म.
दिव्यांगासाठी सुद्धा आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही विशेष काही करण्याच्या योजना आखलेल्या आहेत.
हम्म.
महिला आहेत, शेतकरी आहेत आणि विद्यार्थी आहेत, ह्यांच्यासाठी अनेक आमच्या जाहीरनाम्यात जे आम्ही घेतलं आहे ते पूर्ण अंमलबजावणी होईल या दृष्टिकोनातूनच आम्ही तो जाहीरनामा केलेला आहे आणि त्याच पद्धतीने आम्ही भविष्यात वाटचाल करणार आहोत.
हम्म. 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 ठीक आहे, म्हणजे हे महत्त्वपूर्ण मुद्दे घेऊन आपण लोकांमध्ये जात आहात. तर विशेषतः मी याच्यामध्ये आणखी आपल्याला सविस्तर आपण बोलूयात की महिलांसाठी, युवकांसाठी काय त्याच्यामध्ये उपाययोजना असणार आहेत किंवा त्यांच्यासाठी काय प्लॅन आहेत आपल्याकडे?
नाही, आपला हा लातूर पॅटर्न आहे.
हम्म.
लातूर पॅटर्नमध्ये शिक्षणासाठी फार प्रसिद्ध आहे, परंतु आज आमच्या गावापासून लातूरची कनेक्टिव्हिटी फार कमी आहे.
हम्म. बरोबर.
मग तशाच दर्जेदार M P S C, U P S C करणारे काही विद्यार्थी आहेत जे यशस्वी देखील झालेत त्या क्षेत्रामध्ये. मग त्यांच्यासाठी आपल्याला आपल्या गणामध्ये स्थानिक लेवलवर काही त्यांना स्पर्धा परीक्षा संदर्भातले काही मार्गदर्शन केंद्र किंवा अभ्यासिका, त्यांना उपलब्ध काही पुस्तके किंवा गायडन्स हे करता येईल का, हे युवकांसाठी माझं प्रामुख्याने काम राहील.
हम्म, हम्म.
शैक्षणिक जे आपल्या काही जिल्हा परिषदेच्या शाळा आहे यामध्ये देखील काही कृती संगमातून सुद्धा होऊ शकतं. म्हणजे सर्वच गोष्टीला शासनानं पैसे द्यावेत असं नाही, कृती काही एजन्सी काम करणार आहेत त्यांच्या माध्यमातून सुद्धा आपण हे शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा खूप बदल घडवू शकतो. हे भविष्यात माझे म्हणजे मी ज्या जाहीरनाम्यावर काम करतोय ते मध्ये मुद्दे राहतील आणि मी त्याच्यावर निश्चितपणे काम करेन.
ठीक आहे, आणि महिलांच्या संदर्भामध्ये?
महिलांसाठी महिला विक महिला सक्षमीकरणासाठी विशेष अनुभव मला आहे. मी आज माझ्या गणातील मतदार बांधवांना अवश्य सांगू इच्छितो की महिला आर्थिक विकास महामंडळासारख्या शासकीय संस्थेशी मी दहा वर्ष संबंधित होतो. त्यामुळे महिलांच्या प्रत्येक अडचणी, बचत गट या संदर्भातल्या अनेक गोष्टीचं मला माझ्याकडं त्याचं ज्ञान आहे आणि ते ज्ञान मी समाजात देऊ इच्छितो महिलांसाठी. महिला बचत गट सक्षमीकरण फक्त बँकेचे कर्ज घेणे, पतपुरवठा करणे हाच मुख्य हेतू नाही, त्यांचे उद्योगही उभा राहिले पाहिजे. त्यासाठी त्यांना योग्य मार्गदर्शनाची गरज आहे आणि ते मार्गदर्शन तज्ज्ञ व्यक्तींकडून मिळवून देण्याचा आपण प्रयत्न करणार आहेत. महिलांचे बचत गटांचे फेडरेशन्स म्हणजे ग्रामसंस्था ह्या आपल्या परिसरात आहेत, परंतु ह्यांना ह्यांचं स्ट्रक्चर उभं राहिलेलं नाही. ह्यांना बैठक घेण्यासाठी समाज मंदिर, मंदिर ह्या ठिकाणी बैठकीला जावं लागतं. मग आमच्या जाहीरनाम्यातसुद्धा आम्ही ते विशेष मुद्दा घेतलेला आहे. ग्रामसंस्थेसाठी आम्ही स्वतंत्र कार्यालयाची व्यवस्था करणार आहे. महिलांची जी ग्रामसंघ आहे, ग्रामसंस्था आहे, यासाठी विशेष कार्यालय उपलब्ध करून देणे. आणि महिला सक्षमीकरण म्हणजे काय, हे त्यांना फक्त आर्थिकच नाही, त्यांचे उद्योग चांगले उभा राहिले पाहिजे आणि ते टिकले पाहिजे, यासाठी मी विशेष प्रयत्न करणार.
ठीक आहे, म्हणजे विद्यार्थ्यांच्या संदर्भात सरांनी आपल्याला सांगितलं की लातूर पॅटर्न आपल्याकडे आहे, परंतु याचा लाभ आपल्याच परिसरातील लोकांना होत नाही. बाहेरचे लोक येऊन त्याचा फायदा घेतात, परंतु इथल्या विद्यार्थ्यांना त्याचा जास्तीत जास्त लाभ भेटला पाहिजे. आणि त्याचबरोबर महिला सक्षमीकरणामध्ये त्यांचं पहिल्यापासून काम राहिलेलं आहे, त्या अनुषंगानं त्यांचा तो अनुभव इथं सुद्धा ते निवडून आलं तर चांगल्या पद्धतीने कामाला येईल, असं सुद्धा त्यांनी आपल्याला इथं सांगितलेलं आहे. आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात की मी सुद्धा याच गाधवड पंचायत समिती गणामध्ये राहतो समजा, त्यामुळे मला माहिती आहे की या जे गाव आहेत या परिसरामध्ये त्यांची कनेक्टिव्हिटी खूप खराब आहे, म्हणजे रस्त्यांचे खूप मोठे प्रॉब्लेम आहेत. तुम्ही थोड्या अंतरावर गेलात लातूरला जायला तर तुम्हाला हायवे मिळेल, मुरुडून लातूरला जायला तोही आत्ता बनला समजा, परंतु मधल्या गावांची परिस्थिती खूप अवघड आहे. याकडे तुम्ही कसं पाहता आणि याच्यासाठी तुम्ही काय करणार?
आमच्या गणामध्येच नाही, आपल्या ह्या परिसरामध्येच फार रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. माझ्या पंचायत समिती गणामध्ये एक वाडी गाव आहे, हे फार कमी लोकवस्तीचं गाव आहे, सदन गाव आहे तसं, परंतु त्या गावाची परिस्थिती आपण जर कधी पाहिलात, त्या गावामध्ये येण्यासाठी तीन ते चार रस्ते आहेत. म्हणजे ते सीमावर्ती भागात धाराशिव जिल्हा पुढ पुढं सुरू होतो, रायगव्हाण प्रकल्प तळ आहे त्याच्यानंतर त्या गावात जाण्यासाठी रस्ताच नाही. त्या लोक म्हणजे मी तिथं गेल्यानंतर आता जेव्हा मी ह्या प्रक्रियेत गेलो तर त्यावेळेस ते म्हणले आम्ही काय भारतात राहतो का पाकिस्तानात राहतो, अशी परिस्थिती आहे तिथली. त्याला माटेफळ, वाघोली, निळकंठ, भोसा ह्या ह्या ठिकाणाहून सुद्धा त्या गावात येण्यासाठी कनेक्टिव्हिटी चांगली होऊ शकते. भविष्यात मी गावातल्या नागरिकांनाही आश्वासन दिलं आहे आणि आज आपल्या माध्यमातून देखील सांगतो, वाडी गावातला रस्ता हा माझा प्रमुख पहिला म्हणजे हे राहील, अजेंडा राहील आणि मी त्यावर काम करणार. आम्ही ते करूनही दाखवलेलं आहे. आपण पाहिलं असेल हा जो लातूर बार्शी हायवेचा जो प्रश्न आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं तो उपोषणं केले, गडकरी साहेबांपर्यंत उपोषण केले आणि ते करून घेतलं. तर यानंतर आम्हाला संधी मिळाली, मिळो किंवा ना मिळो, हा माझा प प्रथम अजेंडा राहणार आहे की तो रस्ता करून घेणे. माटेफळ ते वाडी आणि भिसेवाघोली ते वाडी हा योग्य रस्ता चांगला शेतकऱ्यांना उपयोगी होईल, ज्यातून त्यांचं दळणवळण चांगल्या पद्धतीने होईल, अशा पद्धतीचा रस्ता करणे ही माझी जबाबदारी.
ठीक आहे, म्हणजे प्रायोरिटीनं ते त्या ठिकाणी ते वाडी गावचा रस्ता करणार आहेत, कारण हा मागच्या बऱ्याच वर्षापासून पेंडिंग प्रश्न आहे आणि अक्षरशः त्या ठिकाणी जर थोडाही पाऊस पडला तर मग तर तिथं टू व्हीलर फोर व्हीलरसुद्धा जायला खूप अडचण येते, त्यामुळं तो प्रायोरिटीनं आपण करणार सरांनी सांगितले. सर, पुढचा प्रश्न असा आहे की या भागामध्ये ऊस उत्पादक शेतकरी जास्त आहेत, सोयाबीन उत्पादक शेतकरी जास्त आहेत, त्यामुळं शेतरस्त्यांचे पण प्रश्न मोठे आहेत, तर त्या संदर्भामध्ये आपलं काय प्लॅन असणार आहे?
शेतरस्त्यासंदर्भात माझी एक ठाम भूमिका आहे. मी वकील आहे, मी फार प्रकरणं पाहिले तर शेतरस्त्यासंदर्भात कोऑर्डिनेशन कमी आहे, म्हणजे त्याला हे जे शेतकरी आहे यांचे तर मध्यस्थ होणं फार गरजेचं आहे. या माध्यमातून मी त्यांना म्हणजे त्यांचे जे काय म्हणते त्याला एक हे करून त्यांच्यामध्ये त्यांना त्या गोष्टी समजून सांगून शेतरस्त्याचा समन्वय तयार करून शेतरस्त्याचा प्रश्न सुटू शकतो.
एक समन्वय तयार करून.
शासनाच्या भरपूर योजना आहेत, त्या माध्यमातून शेतरस्ते होऊ शकतात, परंतु शासनाच्या अनेक योजना आमच्या गावखेड्यापर्यंत पोहोचल्याच नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये त्याचा अवेअरनेस नाही. अवेअरनेस निर्माण करण्याचा मी प्रयत्न करेल, काही सामाजिक संस्थेच्या माध्यमातून करेल, वैयक्तिक मी शेताच्या बांधावर जाऊन करेल, कारण शेतांचे जे शेतातील जे उत्पादन आहे ह्या शेतरस्त्याअभावी ऊस शेतकऱ्यांचे तर फार प्रश्न आहेत आमच्या ह्या परिसरामध्ये, त्यांना रस्तेच नाहीत, त्यामुळे अनेक त्यांचे नुकसान होत आहे, ऊस उशिरा जातो आहे. सोयाबीनच्या बाबतीत तसंच आहे, अनेकदा सोयाबीन काढण्यासाठी आता मजुरांची संख्या कमी पडते, मशीनद्वारे काढण्यासाठी त्यांना तिथं व्यवस्था नाही. यासाठी मी विशेष प्रयत्न करणार. मी कायद्याचा तज्ज्ञ आहे, शेतरस्ते कसे मिळव करावे लागतात हे मला माहीत आहे. तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास दाखवा, मी ते करून दाखवेल.
सर, या व्यतिरिक्त आपल्या जाहीरनाम्यामध्ये आणखी कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत?
मी आपल्याला पूर्वी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे पाच मुख्य घटकावर आमचा जाहीरनामा आहे आणि तो जो शक्य आहे तो आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न. त्यातल्या युवकांसाठी धोरण आहे, शेतकऱ्यांसाठी उपाययोजना आहेत, दिव्यांग बांधवांसाठी काही उपाययोजना आहेत, वृद्ध नागरिकांसाठी त्यांचा सन्मान झाला पाहिजे, त्यांच्या सुरक्षिततेचा काही विषय आहे यासाठी आहे, आणि महिलांसाठी पाच ठाम हमी आहेत आमची. आता शेतकऱ्यांसाठी काम करत असताना गोठे, विहिरी यासाठी खूप प्रचंड लाच द्यावं लागते ते अधिकाऱ्यांना. तर मी आपल्या माध्यमातून सांगतो, मला आपण संधी दिली, एक रुपयाही शेतकऱ्याला द्यावा लागणार नाही, कोणालाही कमी मिळणार नाही आणि कोणालाही जास्त मिळणार नाही. ह्या भूमिकेत मी राहील. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मोफत ज्या शासनाच्या योजना आहेत त्या पूर्ण मोफत मिळवून देण्याचा माझाही धोरण राहील. आणि महिला बचत गटांनाही माझी विनंती आहे, अनेक आर्थिकदृष्ट्याही स्वावलंबन करण्यासाठी काही एजन्सीसोबत आपण काम करून ते करू शकतो. महिलांसाठी दुसरी एक गोष्ट, माननीय कैलासवासी अजितदादा पवार आमच्या पक्षाचे नेते यांनी लाडकी बहीण योजना ही सुरू केली, परंतु दरम्यानच्या काळामध्ये त्याच्यात काही डिस्टर्बन्स आला, काही यंत्रणेमुळे आला, त्याच्यामध्ये आज अनेक महिलांचे लाडक्या बहिणींचे काही के वाय सीचे प्रॉब्लेम झाले, त्यामुळे त्यांच्या पगार येत नाही, ते जे पैसे मिळत होते त्यांना ते, तर यासाठी मी विशेष प्रयत्न करेल. शासनापर्यंत माझी जाण्याची तयारी आहे. काही सजेशन शासनाला देता येत असतील तर तेही देण्याचा प्रयत्न करेल, किंवा आमचे गुरा ग्रासरूटला काय प्रश्न आहेत की हे काय अडचणी होतात, के वाय सी करताना काय अडचणी होतात किंवा काय आहेत, या सर्व गोष्टीचा पूर्ण करून लाडक्या बहिणींना जी शासनाने योजना सुरू केलेली आहे ती संपूर्ण रक्कम मिळेल यासाठी मी सर्व त्यांना महिलांना हमी देतो. ज्यांचे राहिले असतील त्यांचेही मिळवून देण्यासाठी आपण शासन दरबारी भांडण्याची माझी तयारी आहे.
ठीक आहे. म्हणजे दिव्यांगासाठी, शेतकऱ्यांसाठी आणि विशेषतः महिलांसाठी जी सध्या योजना सुरू आहे महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी लाडकी बहीण योजना, तर त्याच्यामध्ये जे काही अडचणी येत आहेत त्या संदर्भात सुद्धा आपण काम करून के वाय सी कसे करता येईल आणि जास्तीत जास्त लोकांना कसा लाभ देता येईल यासाठी सुद्धा मार्गदर्शन आणि काम करण्याचं त्यांनी बोलून दाखवलं. विशेष निराधारांचे सुद्धा प्रश्न आहेत, तर ते वृद्ध लोकांसाठीच्या पण त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी महत्त्वाचे मुद्दे टाकलेले आहेत की त्यांच्यासुद्धा पगारी रेग्युलर कशा होतील, त्यांना पण कसा आधार भेटेल, शासनाच्या सगळ्या मदती त्यांच्यापर्यंत कशा पोहोचतील या संदर्भात सुद्धा.
आणि सर, वृद्ध वृद्धांसाठी किंवा महिलांसाठी भविष्यामध्ये आम्ही काही सामाजिक संस्थेच्या माध्यमातून एक टीम तयार करणार आहे. त्या टीमकडे स्वतःचा लॅपटॉप असेल, त्याचं एक वाहन असेल त्या आणि तो एक्सपर्ट पर्सन असेल. तुमच्या घरोघरी जाऊन ते फॉर्म तुमचे भरल्या जातील. त्यासाठी तुम्हाला कुठं केंद्रावर जाऊन लाईनमध्ये उभा राहून हे करण्याची गरज पडणार नाही.
ठीक आहे.
तुम्हाला घरो घरामध्ये जाऊन तुमचे फॉर्म भरून ती योजनामध्ये त्यांना लाभ मिळवून देणे हे भविष्यामध्ये काही व्हॉलंटियर्स व्हॉलंटियर्स नेमून हे करण्याचं माझं एक धोरण आहे. ते
ठीक आहे. म्हणजे सगळ्यात मोठी ग्रामीण भागामध्ये वृद्धांना आणि महिलांना हीच अडचण असते, ऑनलाईनमधलं काही समजत नाही, छोट्या छोट्या गोष्टींसाठी लांब जावं लागतं, तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं, पैसे खर्च करावे लागतात, लाईनमध्ये उभं राहावं लागतं. तर हे सगळं काम सिंपल साधं असतं, परंतु तो माहितीवाला माणूस तिथं पाहिजे. यांच्या माध्यमातून आम्ही व्हॉलंटियर नेमून लोकांपर्यंत घरोघरी जाऊन त्यांचं ते काम करून दिलं जाईल असं सुद्धा इथं आपल्याला सरांनी सांगितलेलं आहे. तर सर, यामध्ये सगळ्यात एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की बऱ्याच आपण ठिकाणी पाहतो की एखादे उमेदवार जर निवडून आले तर पुन्हा ते चार पाच वर्ष जनतेमध्ये फिरकत नाहीत, गावांमध्ये जात नाहीत, लोकांच्या समस्या जाणून घेत नाहीत आणि पुन्हा एकदा निवडणूक आली की लोकांमध्ये येतात. या सगळ्यांकडे तुम्ही उमेदवार म्हणून कसं बघता?
सर्वप्रथम मी जो उमेदवार आहे सर्वसामान्य कुटुंबातला उमेदवार आहे. माझी नाळ गावाशी जोडलेली, मी गावातलाच आहे, त्यामुळं मी गावाशी कायम जोडलेला राहील. फार प्रस्थापित कुटुंबातून आम्ही नाही, आम्हाला लोकांची सेवा करायची, आम्हाला ह्याच्यावर प्रपंच करायचा नाही किंवा आमची उपजीविका यावर नाही. आम्ही ह्या माध्यमातून लोकांना सांगितलं, तुम्ही आमच्यावर विश्वास दाखवला, यापूर्वी तुम्ही अनेक पक्षांना संधी दिली, आम्हालाही संधी देऊन पहा. आम्ही योग्य काम केलं तरच भविष्यात आम्ही तुमच्या दारात येऊ. जर आम्ही चांगल्या चांगल्या प्रकारे काम करण्याचा आम्ही प्रयत्न करू, तुम्ही जर आम्हाला संधी दिली मतदार बांधवांनी तर निश्चितच ह्या संधीचं आम्ही सोनं करू. आम्ही इतर गाडीतून काच बंद करून जाणारे उमेदवार नाही आहेत. आमची नाळ ह्या मातीशी जुळलेली आहे, त्यामुळे कायम आम्ही तुमच्या संपर्कात राहू, आम्ही तुमच्यात राहू.
ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला सरांनी सांगितलेलं आहे की आम्ही तुमच्या चांगल्या संपर्कात राहू. त्याचं कारण असं आहे की ते व्यवसायाने वकील आहेत, लातूरला ते असतात, ते त्यांचं प्रॅक्टिस वगैरे करतात, तरीसुद्धा एक सामाजिक देणं लागतं म्हणून ते गावामध्ये फिरतात, लोकांसोबत कनेक्ट असतात, विविध सामाजिक माध्यमातून करतात आणि इथून जर निवडून आले तर त्यांचं अधिक बळ वाढेल, या कार्याचं बळ अधिक वाढेल आणि चांगल्या पद्धतीनं काम करता येईल. त्यामुळं असं दुसऱ्या उमेदवारांसारखं होणार नाही असं सुद्धा शब्द त्यांनी या न्यूजच्या माध्यमातून आपल्यासमोर दिलेला आहे. सर, सगळ्यात शेवटचा प्रश्न, या न्यूजच्या माध्यमातून, या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून आपण लोकांना काय आव्हान करू इच्छिता?
मी या माध्यमातून माझ्या गणातील संपूर्ण मतदारांना आवाहन करतो की मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून उभा आहे.
हम्म.
माझं चिन्ह घड्याळ आहे. माझ्यासोबत जिल्हा परिषदला बख्तावर जिलानी बागवान हे ही फार सामाजिक कार्यातले आहेत, त्यांचंही चिन्ह घड्याळच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर मी आपल्याला विनंती या माध्यमातून करतो की तुम्ही आम्हाला संधी द्या. घड्याळीसमोरचं बटन दाबून तुम्ही जर मला ह्या पंचायत समितीमध्ये जाण्याची संधी दिली तर निश्चितच मी तुमच्यासाठी अधिक चांगलं काम करेल आणि भविष्यामध्ये अधिक अधिक प्रमाणातल्या काही योजना ज्या शासनाच्या आहेत त्या घराघरापर्यंत पोहोचवण्याचा माझा संकल्प आहे आणि तो मी पूर्ण करणार.
ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मतदान देऊन निवडून द्यावं अशी विनंती त्यांनी इथं मतदार बांधवांना केलेली आहे. एकंदरीत सगळेच महत्त्वाचे प्रश्न जसं की हां ओके
आणि मी अजून ह्याला एक जोडून नागरी जे प्रश्न आहेत ते प्रामुख्याने पूर्ण सोडवण्याचा मी प्रयत्न करणार.
हम्म.
संबंधित ग्रामपंचायत त्यांच्याशी जे कोऑर्डिनेशन काही करता येईल त्यातून जे रस्ते, पाणी, वीज हे प्रश्न मी सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. शेतकऱ्यांसाठी आज आमच्या भागातील शेतकरी हे ऊस उत्पादक शेतकरी आहेत बऱ्याच प्रमाणात. ट्रान्सफॉर्मर वगैरेचा फार प्रश्न आहे, त्यासाठी काही युनिक काही करता येईल का? कमी शेतकऱ्यांमध्ये काही ट्रान्सफॉर्मर करून काही शासनाचं काही शेतकऱ्यांचा सहभाग करून करता येईल का? हे माझं एक धोरण राहील.
ठीक आहे. म्हणजे हे महत्त्वपूर्ण सगळेच विषय, रस्ते, वीज, पाणी या सगळ्याच संदर्भामध्ये त्यांचं काम राहील असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत महिला सक्षमीकरण असेल, युवकांमध्ये रोजगाराचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, रस्त्यांचे प्रश्न असतील, शेती रस्त्याचे प्रश्न असतील, सगळ्याच विषयांवर प्रकाश टाकण्याचं आणि बोलण्याचं काम या ठिकाणी शिंदे सरांनी आपल्यासोबत केलेलं आहे. जास्तीत जास्त लोकांनी त्यांना मत द्यावं असं त्यांनी इथं आव्हानसुद्धा आपल्या माध्यमातून केलेलं आहे. गादवड पंचायत समिती यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ते अधिकृत उमेदवार आहेत आणि निवडणुकीला सामोरे जात आहेत. तुमच्या मनामध्ये जर या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. एकंदरीत जनता हुशार आहे, हुशार चांगल्या सुशिक्षित उमेदवाराला निवडून दिली यामध्ये कसलंच यामध्ये शंका नाही आणि त्यांनी कामसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने केलं आहे. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचे विशेष अपडेट, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट आणि माझे सहकारी आदित्य यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.